नमस्कार मंडळी, चला आज आपण थेट धातूंच्या एका जबरदस्त दुनियेत उडी मारूया. आपण काय करणार आहोत, तर आपण त्यांचे रासायनिक गुणधर्म तपासणार आहोत. म्हणजे ही एक प्रकारची सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशनच समजा. तर सरळ मुद्द्यावर येऊया. आपल्या सगळ्यांसमोर
Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates and educational content.
तर सरळ मुद्द्यावर येऊया. आपल्या सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न आहे. या धातूंच्या जगात सगळ्यात जास्त रिॲक्टिव्ह, म्हणजे आपण म्हणू शकतो की सगळ्यात पॉवरफुल कोण आहे? आणि हो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला असंच मिळणार नाही. त्यासाठी आपण या सगळ्या मेटल्सची एक स्पर्धा लावणार आहोत. त्यांना काही चॅलेंजेसमधून जावं लागेल आणि या स्पर्धेतूनच आपल्याला कळेल की खरा विजेता कोण आहे. चला तर मग सुरू करूया. तर स्पर्धेचा पहिला राऊंड, परीक्षा क्रमांक एक आहे हवेसोबतची अभिक्रिया. म्हणजे काय की जेव्हा हे धातू हवेच्या, खास करून ऑक्सिजनच्या संपर्कात येतात, तेव्हा नक्की काय करतात, बघूया तरी. तर बघा, याचा एक बेसिक नियम आहे, खूप सोपा. जेव्हा कोणताही धातू ऑक्सिजनसोबत रिॲक्ट होतो, तेव्हा तयार होतं मेटल ऑक्साईड, म्हणजे धातूचं ऑक्साईड. अगदी सरळ आहे, नाही का? आणि याच नियमावर आपली ही पहिली परीक्षा आधारलेली आहे. पण खरी मजा तर आता आहे, कारण प्रत्येक धातू काही सारखा वागत नाही. काही जण एकदम धमाकेदार आहेत, जसं की सोडियम आणि पोटॅशियम. हे इतके रिॲक्टिव्ह आहेत की हवेत ठेवल्या ठेवल्या पेट घेतात. म्हणून तर त्यांना बिचाऱ्यांना केरोसिनमध्ये म्हणजे रॉकेलमध्ये बुडवून ठेवावं लागतं. दुसरीकडे बघा मॅग्नेशियम, ते तर पांढऱ्या शुभ्रान डोळे दिपून टाकणाऱ्या ज्योतीने जळतं, जणू काही दिवाळीचा फटाकाच. आणि तांब्याचं काय, ते जळत नाही, पण त्यावर कॉपर ऑक्साईडचा असा काळा थर चढतो. आणि आपले सोने चांदी, अहो ते तर एकदम शांत, कितीही गरम केलं तरी काहीच प्रतिक्रिया देत नाहीत. आता काही ऑक्साईड्सना खूपच स्पेशल असतात. उदाहरणार्थ ॲल्युमिनियम ऑक्साईड, यांना उभयधर्मी किंवा ॲम्फोटेरिक ऑक्साईड्स म्हणतात. हे म्हणजे कसे राजकारण्यांसारखे, ॲसिडसोबतही रिॲक्ट होतात आणि बेससोबतही. दोन्ही गटांशी जुळवून घेतात आणि दोन्हीसोबत अभिक्रिया करून मीठ आणि पाणी तयार करतात. म्हणजे यांचा स्वभाव कसा झाला? दुहेरी. ठीक आहे, पहिला राऊंड तर झाला. आता वळूया दुसऱ्या आणि जरा जास्त चॅलेंजिंग परीक्षेकडे. काय होईल जेव्हा आपण या धातूंना थेट पाण्यात टाकू? ही परीक्षा पहिल्यापेक्षा नक्कीच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. जरा या चार्टकडे बघा, सगळं काही लगेच स्पष्ट होईल. प्रत्येक धातूचे पाण्यासोबत नखरे आहेत. पोटॅशियम आणि सोडियम सारख्यांना थंड पाणीही चालतं, त्यातही ते वेगाने रिॲक्ट होतात. मॅग्नेशियम म्हणतं मला गरम पाणी पाहिजे. आणि लोखंड, ॲल्युमिनियम तर अजूनच पुढे, ते म्हणतात आम्हाला फक्त वाफेसोबतच बोलायचंय, म्हणजे ते फक्त स्टीमसोबतच रिॲक्ट होतात. आणि हो, सोडियम आणि पोटॅशियम यांची रिॲक्शन तर इतकी जोरदार आणि भयानक असते की आपण त्यांना अँग्री मेटल्स म्हणजे रागीट धातू म्हणू शकतो.
पाण्याला स्पर्श करताच इतकी उष्णता आणि हायड्रोजन वायू बाहेर पडतो की तो वायू लगेच पेट घेतो, अक्षरशः स्फोट होतो. आता इथे एक गंमत आहे. कॅल्शियम, त्याची पाण्यासोबतची रिॲक्शन एवढी काही जोरदार नसते, पण तरीही तो पाण्यावर तरंगायला का लागतो? काही अंदाज आहे? जरा विचार करा. उत्तर अगदी सोपं आहे. जेव्हा कॅल्शियम पाण्यासोबत अभिक्रिया करतो तेव्हा हायड्रोजन वायूचे छोटे छोटे बुडबुडे तयार होतात आणि हे बुडबुडे कॅल्शियमच्या पृष्ठभागाला चिकटून बसतात आणि त्याला वर उचलतात, अगदी लाईफ जॅकेट घातल्यासारखं. म्हणूनच तो पाण्यावर तरंगतो. ओके, तर आता वेळ आहे फायनल राऊंडची. ही आहे आपली अंतिम आणि निर्णायक परीक्षा. यात आपण बघणार आहोत की हे धातू सौम्य ॲसिडसोबत म्हणजे डायल्यूट ॲसिडसोबत कसे वागतात. याचं जनरल इक्वेशन पण सोपं आहे. धातू अधिक सौम्य आम्ल आपल्याला मिळतं क्षार म्हणजेच सॉल्ट, आणि सोबतच एक वायू बाहेर पडतो, तोच आपला जुना मित्र हायड्रोजन. म्हणजे हा जो वायू बाहेर येतोय तो हायड्रोजनच आहे याची खात्री कशी करायची? त्याची काही खास टेस्ट, काही ओळख आहे का? हो, नक्कीच आहे आणि ती खूपच सोपी आहे. आपण जेव्हा या वायूच्या जवळ एक जळती मेणबत्ती किंवा काडी नेतो तेव्हा पॉप असा एक मस्त आवाज येतो. हा आवाज म्हणजे हायड्रोजन वायूची पक्की ओळख आहे. त्याचा सिग्नेचर साऊंडच म्हणा ना. चला तर मग, आपल्या सगळ्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि आता वेळ आली आहे निकालाची. या स्पर्धेचा फायनल निकाल जाहीर करायची वेळ आली आहे. आपण आता या धातूंना त्यांच्या रिॲक्टिव्हिटीनुसार एका रांगेत लावणार आहोत. आणि हा आहे तो फायनल रिझल्ट. यालाच आपण सक्रियता श्रेणी किंवा रिॲक्टिव्हिटी सिरीज म्हणतो. याला आपण एक पॉवर लॅडर म्हणजे एक शिडी समजू शकतो. बघा, शिडीच्या सगळ्यात वर आहेत आपले राजे पोटॅशियम आणि सोडियम, सगळ्यात जास्त रिॲक्टिव्ह. त्यांच्या खाली येतात सैनिक, मग सामान्य लोक आणि शिडीच्या सगळ्यात खाली आरामात बसले आहेत आपले आळशी धातू, चांदी आणि सोनं, सगळ्यात कमी रिॲक्टिव्ह. आता प्रश्न पडतो की ही एवढी मोठी यादी लक्षात कशी ठेवायची? टेन्शन घेऊ नका, त्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. फक्त एक वाक्य लक्षात ठेवा. वाक्य आहे, का ना कार मागे आली झेन, फेरारी तरीही हायकोण आहे पुढे. बघा, यातल्या प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर तुम्हाला एका धातूचं नाव आठवून देईल. सोपं आहे ना? आता थांबा, सगळ्यात महत्त्वाचं बाकी आहे. परीक्षेसाठी एक खास, एकदम स्पेशल गेट. ही गोष्ट अगदी डोक्यात फिट करून ठेवा. जेव्हा धातू नायट्रिक ॲसिडसोबत म्हणजे एच एन ओ थ्री सोबत अभिक्रिया करतात तेव्हा हायड्रोजन वायू बाहेर पडत नाही. याला फक्त मँगनीज आणि मॅग्नेशियम हे दोन अपवाद आहेत. पण असं का होतं? कारण नायट्रिक ॲसिड हे एक खूप स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे. ते काय करतं, जो हायड्रोजन तयार होतो ना त्याला लगेच ऑक्सिडाईज करून त्याचं पाण्यात रूपांतर करतं. त्यामुळे हायड्रोजन वायू बाहेरच येत नाही. हा प्रश्न परीक्षेला हमखास फिरवून विचारला जातो, त्यामुळे हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा विचार. आपल्या रोजच्या आयुष्यातल्या कोणत्या वस्तू याच रिॲक्टिव्हिटीच्या गुणधर्मांवरून बनवल्या जातात? म्हणजे दागिने सोन्या चांदीचेच का असतात, लोखंडाचे का नाही? आणि मोठी मोठी जहाजं लोखंडाची का बनवतात? यावर नक्की विचार करा. उत्तर याच गुणधर्मांमध्ये दडलेलं आहे.